एकही मोदक प्लेटला चिकटलेला नाहीये, एकही मोदक फुटलेला नाहीये. सुंदर आपले मोदक तयार झालेत.
गणपती बाप्पा मोरया. आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी घरात सहज उपलब्ध असलेल्या साहित्यातून तांदळाच्या उकडीचे मोदक बनवणार आहोत. याला तांदळाच्या पिठीची गरज नाहीये, कोणतीही धावपळ करावी लागणार नाहीये. ज्या काही गोष्टी अगदी घरात सहज आहेत त्यातूनच आपण मोदक बनवणार आहे. तांदळाच्या उकडीचे मोदक करायचं काम खरंच खूप किचकट आहे, पण ते सहज आणि शक्य तितक्या सोप्या पद्धतीनं आज मी तुम्हाला आपल्या किचनमध्ये दाखवणार आहे.
दाखवणार आहे.
तांदळाच्या उकडीची जेव्हा आपण पारी करतो ती बऱ्याचदा तुटते, त्याला चिरा जातात किंवा उकड घेण्याची प्रोसिजर पण किचकट वाटते. हे सगळं मी अतिशय सोप्या पद्धतीनं आज तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Sanchi's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरू करूया.
इथे मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेत. घरातली कोणतीही एक वाटी किंवा काहीही एक गोष्ट आपण मेजरमेंटसाठी घेऊ शकतो. तर हे इंद्रायणी तांदूळ आपण 2-3 वेळा पाणी घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ असे छान चोळून धुवायचे, म्हणजे स्वच्छ पांढरे निघतात आणि आपले जे मोदक आहेत ना ते पण असे मग पांढरे शुभ्र होतात. तर मी एक 2-3 वेळा पाण्याने हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता याच्यामध्ये पाणी घालायचं. साधारण एक 4 ते 6 तास हे तांदूळ आपण भिजत ठेवणार आहोत. रात्रभर ठेवले तरी चालतील. आता तुम्ही इथे बघताय तांदूळ छान भिजलेत, छान असे पांढरे तांदूळ दिसतात. आता इथे मी एका बोलवर चाळणी ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये हे भिजवलेले तांदूळ ओतते आहे. म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते खालच्या बोलमध्ये जाईल आणि साधारण 2-3 मिनिट असे चाळणीवर आपण हे तांदूळ ठेवून द्यायचे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ घेते मी. आपल्याला हे तांदूळ बारीक करून घ्यायचे. तांदूळ अगदी पांढरे शुभ्र छान दिसतात. आता आपण हे बारीक करून घेऊयात. मिक्सरवरती ते व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. आता तुम्ही इथे बघताय तांदूळ बारीक झालेले आहेत, तांदळाची पिठी झालेली आहे. आता ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते त्याच वाटीनी एक वाटी मी पाणी इथे घेतलेलं आहे. म्हणजे जेवढे तांदूळ घेतले तेवढंच पाणी, त्यातलं अर्धं पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे तांदूळ मिक्सरला फिरवून घेऊयात. एकदम अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला.
इथे तुम्ही बघू शकता एकदम छान पेस्टसारखे आपले तांदूळ बारीक झालेले आहेत. आता दुसऱ्या एका बोलमध्ये मी हे बारीक केलेले जे तांदूळ आहेत ते घेते. तुम्ही बघताय एकदम छान एकसारखे तांदूळ बारीक झालेले आहेत. छान अशी पेस्ट झाली आहे त्याची. आता जे उरलेलं पाणी होतं ते मिक्सरच्या भांड्यात घेते मी आणि थोडंसं हे मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही तांदळाचं पीठ मिक्सरच्या भांड्याला लागलं असेल ते सगळं व्यवस्थित निघेल. तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीनं. आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे एका कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलं आहे. डबल बॉइलिंग मेथड इथं मी वापरणार आहे. तर मी याच्यावर दुसरी एक कढई ठेवली आहे. आता मी जी कढई ठेवली आहे त्याचे कान जे आहेत ते बरोबर कढई खाली ठेवलेल्या कढईच्या वरती येत आहेत, त्यामुळे मी खाली काही प्लेट वगैरे ठेवलेली नाही आहे. इथे एक चमचा तूप घेतलं आहे आणि ही तांदळाच्या पिठाची जी स्लरी आहे ही याच्यामध्ये घेऊयात आणि सावकाश आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घातलं आहे मी इथे. मी याच्यामध्ये मगाशी मीठसुद्धा थोडंसं चवीपुरतं चिमटभर मीठ घातलं होतं. तुम्ही बघताय एकसारखं असं ते पीठ घट्ट व्हायला लागलं आहे. आपण या पद्धतीनं करत असल्यामुळे जी तांदळाची पिठी आहे ती खाली लागणार नाही, करपणार नाही, त्यामुळे शक्यतो याच पद्धतीनं उकड काढून घ्यायची. अगदी सोपी पद्धत आहे ही उकडीचे मोदक करायची. याची उकड पण खूप छान निघते, सुटसुटीत आहे. तुम्ही इथे बघताय छान अशी एकजीव झाली आहे ती. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि याला एक छान अशी वाफ आणून घ्यायची आहे दणदणीत. व्यवस्थित वाफ आणल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि हे असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. आता आपण सारणाची तयारी करायला घेऊयात. इथे एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप घेते आहे आणि अर्धा चमचा खसखस घेतली आहे मी. खसखस थोडीशी तुपावर परतून घ्यायची आहे. गॅस बारीक करायचा आणि आता याच्यामध्ये मी जी आपण मगाशी वाटी वापरली होती त्याच वाटीमध्ये खोवलेलं खोबरं घेते आहे. ओल्या नारळाचं खोबरं आहे हे. तर त्या वाटीमध्ये मी दाबून खोबरं घेतलेलं आहे, ते एक वाटी खोबरं घेतलं आहे आणि अर्धा वाटी गूळ घेते आहे.
हे अशा पद्धतीनं हे जे मेजरमेंट आहे हे परफेक्ट आहे, व्यवस्थित गोड होतात याने. आता हे आपण परतून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर आपण हे सारण परतून घेणार आहोत. खोबऱ्याचा जो ओलावा आहे तो जाईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत, कारण हे सारण जर ओलसर राहिलं तर मग बऱ्याचदा मोदक फुटू शकतात. त्यामुळे हे सारण व्यवस्थित म्हणजे बऱ्यापैकी कोरडं होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता, मी इथं घातलेले नाही आहेत. तुम्ही बघताय सारणाचा रंग पण खूप छान आला आहे आणि आपलं जे सारण आहे ते व्यवस्थित कोरडं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात. ही जी आपली उकड होती ती कोमट झाली आहे, ती मी व्यवस्थित मळून घेते. असं काही नाही आहे की खूप गरम असतानाच ही उकड मळली पाहिजे. तुम्हाला दिसत असेल छान उकड झाली आपली, अजिबात हाताला चिकटत वगैरे नाही आहे. आता ते मी असं लांब करून घेते. अगदी लगेच मळली गेली, तुम्हाला दिसलं असेल, फार वेळ काही त्याला मळावं लागत नाही आहे. आता याचे गोळे करून घेते. हातावर असे गोल फिरवून व्यवस्थित गोळे, आपण जेवढं मिश्रण घेतलं होतं त्याचे बरोबर 11 गोळे झालेले आहेत, म्हणजे आपल्या त्या पिठामध्ये या मापामध्ये 11 मोदक होतील. बनवलेलं जे सारण आहे ते मी एका प्लेटमध्ये घेते. इथे सारणावर मी जायफळ खिसून घेते. हवं असेल तर वेलची पूडसुद्धा घालू शकता, पण शक्यतो गूळ असेल तर मग जायफळ जास्त छान लागतं, पण आपल्याला आवडत असेल ते आपण इथे घालू शकतो. वेलची पूड घातली तरी चालेल, दोन्ही एकत्र थोडंसं घातलं तरी चालेल. आता हे सारण आपण मिक्स करून घेऊयात. आता इथे आपण मोदकाची पारी करायला घेऊयात. जो आपण पिठाचा गोळा घेतला आहे तो व्यवस्थित हाताने गोल गोल मस्त फिरवून घ्यायचा आणि मग अंगठ्याने आणि बोटाने असा प्रेस करत त्याची पारी करून घ्यायची. अगदी सहज पारी होते, तुम्हाला दिसत असेल. याच्यावरून ती उकड किती छान झाली आहे, व्यवस्थित झाली आहे हे लक्षात येतं. ही जी पद्धत मी आज दाखवली आहे ती खूप सोपी आहे. काही ट्रिक्स आहेत त्या लक्षात ठेवल्या तर एवढेच सुंदर मोदक करू शकतो आपण. तुमच्या लक्षात येत असेल, एकदम पातळ अशी पारी आपल्याला करता येते, सहज करता येते अगदी. आपण इथे इंद्रायणीचे तांदूळ वापरलेत, याच्याऐवजी आंबेमोहरचे तांदूळ देखील वापरू शकतो.
आणि मी इथे उकड काढताना पाणी वापरलं आहे, याच्याऐवजी दूध पाणी मिक्स असं देखील आपण वापरू शकतो. आपण ही उकड काढताना मीठ घालतो थोडंसं, त्यामुळे मी शक्यतो दूध वापरत नाही, पण दुधामुळे अर्थातच अजून छान मऊ मोदक होतात. आता तुम्ही इथे बघताय अशी हे अशा पद्धतीनं मध्ये बोट ठेवून अंगठा आणि मधल्या बोटाने बाहेरची बाजू प्रेस करून मोदकाच्या पारीला कळ्या पाडून घ्यायच्या. अगदी सोपं आहे, जवळजवळ छान एका बोटाचं अंतर ठेवून आपण कळ्या पाडून घ्यायच्या. एक साधारण याच्या 11 कळ्या आपण पाडतोय, बरोबर 11 कळ्या होतात. खूप सोप्या पद्धतीनं करता येतं. गरज वाटली तर आपण बोटांना थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, पण उकड जर व्यवस्थित निघालेली असेल तर तशी काही गरज लागत नाही. आता याच्यामध्ये आपण सारण भरूयात. थोडंसं सारण मी बोटाने प्रेस करून घेते आणि अजून एक अर्धा चमचा याच्यामध्ये सारण भरतीये. मस्त सारणाचा कलर पण काय सुरेख आला ना, म्हणजे पांढऱ्या शुभ्र असं ते फुलासारखं दिसतंय, हो की नाही. कळ्या आहेत त्या अशा एका बाजूला प्रेस करून घेतल्या की बघा तुम्हाला दिसत असेल, वरची बाजू बंद करायला सोपं जातंय. अगदी सावकाश हाताने करायचं, परफेक्ट. तर हा असा आपला मोदक तयार आहे. या अशाच पद्धतीनं मी सगळे मोदक करून घेते आणि मग आपण हे मोदक उकडून घेऊयात. इथे मी मोदक उकडण्यासाठी स्टँड ठेवलं आहे, त्याच्यावर ही अशी प्लेट ठेवली आहे. इथे मी एक स्वच्छ रुमाल ओला करून खाली ठेवते आहे या प्लेटवर. या रुमालावर मोदक ठेवते आहे. मोदक शक्यतो एकमेकाला न चिकटवता ठेवून द्यायचे. आणि मी इथे गरम दुधामध्ये केशर घातलं होतं. या केशराची एक एक काडी आपण मोदकावर ठेवूयात. खूप सुरेख दिसतं हे. आणि झाकण लावून बारीक गॅसवर एक 10 मिनिट आपण या मोदकांना वाफवून घेणार आहोत. आहा, मस्त असे मोदक आपले झालेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. आणि तुम्ही थोडं व्यवस्थित बघितलं तर ते ट्रान्सपरंट दिसत आहेत, म्हणजे त्याच्या आतलं सारणसुद्धा दिसतंय. इतकी ती पारी आहे आपली.
ती पातळ आहे, व्यवस्थित आहे. मला स्वतःला खरं तर मला स्वतःला ती जी जाड पारी असते ना ते मोदक नाही आवडत, त्यामुळे मला खरंच ही पद्धत खूप आवडली आहे. खूप छान मोदक होतात, पारी खूप जाड करावी लागत नाही आणि सगळे मोदक तुम्ही बघताय खूप सुरेख झालेत. एकही मोदक प्लेटला चिकटलेला नाही आहे, एकही मोदक फुटलेला नाही आहे. सुंदर आपले मोदक तयार झालेत, कोणतीही वेगळी तामझाम करावी लागलेली नाही आहे. त्यामुळे असे छान मोदक पटकन तुम्ही सुद्धा करा.
तर आज अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करणार ना. जे कोणी नवीन आज रेसिपी पाहत असतील त्यांनी प्लीज माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर आठवणीनं शेजारचं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.